इथे दैवी शक्ती जागृत आहे. आपण सगळे मिळून भगवंताला व बाबाला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. नमस्कार जी, नमस्कार. परमपूज्य parmatma ek सेवक मंडळ वर्धमाननगर नागपूर, नागपूरच्या वतीने मानव धर्माचे संस्थापक महात्यागी baba jumdeji यांच्या आदेशानुसार मौदा आश्रम इथे चर्चा बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे आणि या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माता, बुद्धीचे विधाता स्वयं भगवान baba hanuman ji उपस्थित आहेत. भगवंताला माझे प्रणाम. त्याच प्रकारे मानव धर्माचे संस्थापक महात्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझे प्रणाम. आपली सगळ्यांची आई, आई वाराणसी आई खुपरीकर हे सुद्धा उपस्थित आहे. आईला माझे प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आदरणीय तापश्वरजी वैद्य साहेब, मंडळाचे संचालक यांना माझा नमस्कार. त्याचप्रकारे कार्यक्रमाचे संचालन करणारे आदरणीय साठवणे साहेब, मंडळाचे संचालक यांना माझा नमस्कार. त्याचप्रकारे आदरणीय नागपूर मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय सेवक सेविका बाल गोपाळ सगळ्यांना माझा नमस्कार. आजची चर्चा बैठक बाबांनी दिल्या चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि मानवी जीवनामध्ये घडलेल्या अनुभवावरती होत आहे. फार सेवक बंधू आणि भगिनीनो, महात्यागी बाबा जुमदेवजीने एका परमेश्वराची प्राप्ती केली. बाबांनी स्वतःचं कुटुंब साधलं आणि आमच्यासारखे जेवढे बी दुःखी लोक होते आमच्याकरता बाबांनी 1949ला मानव धर्माची स्थापना केली. मानव धर्माची स्थापना झाली. हळूहळू मानव धर्माचा व्याप वाढू लागलं. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आम्ही 1970ला मार्गामध्ये आलो आणि त्यावेळेस मानव धर्म काय हे कोणी मान्य करत नव्हतं. आणि त्यावेळेस आमच्यावरती एवढे मोठे हे झाले, जीवन तर सुखी झाला, दुःखामधून आम्ही मुक्त झालो, परंतु पाळी अशी आली त्यावेळेस का म्हणे या चौधरी गुरुजीला म्हणे माझ्या वडिलाला जातीच्या बाहेर काढा. ही आम्ही परेशानी भोगली. आणि त्यावेळेस सिर्फ चार तत्व होते आणि विनंती होती, पुस्तक नव्हती, काही नव्हती. बाबांनी त्यावेळेस आदेश काढलं, चर्चा बैठकीचा आदेश निघाला त्यावेळेस का चर्चा बैठक घ्या. आणि त्यावेळेस आमच्या क्षेत्रामध्ये हळूहळू सेवक येऊ लागले. तर तो 8 किलोमीटर असो किंवा 10 किलोमीटर असो, तो चर्चा बैठकीला यायचं, पायी यायचं, गाडी नाही त्यावेळेस, रोड नव्हते. परंतु आजची परिस्थिती अशी आहे, आपल्या गावामध्ये चर्चा बैठक होते, सेवक जात नाही. जर दुसऱ्या सेवकांनी विचारलं, का रे बापू म्हणे तू चर्चा बैठकीला का म्हणून नाही जात, ते तर चालले. तो का म्हणते तेच तेच विचारतात. अरे चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, याच्याशिवाय तुम्हाला का विचारणार आहे? जे बाबांनी तर तो शब्द नियम बनवला, जे बाबांनी एक संविधान बनवलं, त्याच्यावरतीच तुम्हाला विचारणार आहे. करिता सेवक बंधू आणि भगिनीनो, आम्ही म्हणतो इथे महान त्यागी baba jumdeji उपस्थित आहेत, भगवान baba hanuman ji उपस्थित आहे. आणि सत्य मी तुम्हाला सांगतो, त्या चर्चा बैठकीमध्ये परमेश्वर राहतो. का का वेळेला मान असते, शब्द असते, आणि त्या शब्दावरती तिथे परमेश्वर उभा राहतो. आता आपण या मार्गामध्ये आलो, आपले सगळे दुःख दूर झाले. आणि या मार्गामध्ये जास्त करून तर भूतबाधेने जे ग्रस्त होते असे लोक जास्त आले. त्यात एक तुम्हाला एक अनुभव सांगतो. माझ्या गावाच्या बाजूला भजेपार म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये एका सेविकाच्या अंगामध्ये सैतान यायचं. ती त्यावेळेस सेविका नव्हती. आणि जेव्हा मार्गामध्ये आली, एका दिवसामध्ये म्हणा त्या सेविकाचं जे होतं भूतबाधा सगळं निघून गेलं, ती सुखी झाली. आणि सुखी झाल्यानंतर काही दिवसानंतर त्याग केलं, त्याग झालं. आणि त्याग झाल्यानंतर त्या सेविकेच्या मध्ये सैतान सुरू झालं, सुरू झालं. आता भजेपारचे गाव आहे, तिथेच माझी शेती आहे. म्हणजे गावामधूनच मला जावं लागतंय आणि माझ्या आजूबाजूला काही अनेक वाल्यांची शेती आहे. ते म्हणू लागले, चौधरीजी म्हणे तुम्ही मोठ्या माईक वरती ओरडता, या मार्गामध्ये कॅन्सर जातो, भूत बाधा जातो, परंतु या गावामध्ये त्या सेविका पक्की झाली आणि त्या सेविकाच्या अंगामध्ये सैतान आलं तर सैतान का म्हणून जात नाही. त्या सेविकाला तिथे मार्गदर्शक होते पटलेजी म्हणून, आता मरण पावले. मौदा आश्रम मध्ये आणलं 5-6 वेळी, नागपूर मंडळामध्ये नेलं आणि त्या सेविकाच्या अंगामध्ये जसं जसं सैतान सुरू. मार्गदर्शक BA झाला. मार्गदर्शकाने माझ्याकडे पाठवलं, चौधरीजी म्हणे याला तुम्ही थोडंसं सांगा, मी तुमच्याकडे पाठवतो. माझ्याकडे आले, मी म्हटले 500 रुपये घे आणि 500 रुपये घेऊन एक स्टॅम्प आणि स्टॅम्प वरती मी लिहून देतो आणि आज बोलतो मी, जर जो सेवक बाबांनी दिले तत्व सत्य नियमाचे जर पालन करत असेल त्या घरी कधी सैतान येणार नाही, हे लक्षात ठेवा, कधी येणार नाही. बाबांनी तुम्हाला काही नाही मागितलं, बाबांनी तुम्हाला का मागितलं? द्यायचे असेल तर मला सत्य मर्यादा प्रेम द्यायच्याशिवाय बाबांनी काही नाही मागितलं ना. बाबाची निष्काम सेवा. आले पती पत्नी बसले, मी म्हटलं तुम्ही खोटं बोलता, मानव धर्माला बदनाम करता, तुम्ही पण बदनाम होऊन राहिला, तुमच्या काय चुका आहेत तुम्ही सांगा. जोपर्यंत तुम्ही चुका सांगणार नाही तोपर्यंत या बाईच्या अंगातून सैतान निघणार नाही. पती पत्नी एकमेकाकडे बघू लागले. आम्ही समजून गेलो काही नाही काही यांच्या चुका ते छुपवून राहिले आहेत. तेव्हा ते सेविका आणि सेवक सांगू लागलं, गुरुजी म्हणे आमचे त्यागाचे कार्य झाले, त्यागाच्या कार्यामध्ये ब्रह्मचारी व्रताचं पालन झालं नाही, मग सैतान येईल का राहील?
बाबांनी तुम्हाला या त्यागामध्ये वेगळे नियम दिले आहेत, जेव्हा तुम्ही मार्गामध्ये येता तेव्हा वेगळे नियम दिले आहेत. तसंच मी त्या मार्गदर्शकाला फोन केलं आणि सांगितलं, आता बोंबाबोंब करूच नको, तू कार्य देऊन टाक यांना. आणि त्यांनी त्याग घडवलं, सैतान गेला. कारण की आम्हाला बाबांनी तो 1.25 वर्षाचा त्याग केलं महान त्यागी बाबा जुमदेवजींनी, परंतु आज सेवक 1.25 महिन्याचा त्याग करत नाही, हे लक्ष ठेवा. आता जेव्हा मी रस्त्याने येत होतो वैद्य साहेब, तर मला पुष्कळ सेवकांनी म्हटलं, गुरुजी म्हणे पेटीचे अनुभव सांगा, जे तुमसरला सांगितलं होतं. आज गुरुजी म्हणे तुम्ही काही बी करा पण एक पेटीचे अनुभव सांगा. तुम्हाला ऐकायचं आहे का पेटीचे अनुभव? तुम्ही YouTubeवरती ऐकलंच असाल. तर आता कसं आहे, गव्हर्नमेंटची एक स्कीम निघालेली आहे. जे गरीब लोक आहेत, जे काम करतात, मिस्त्री लोक, यांना एक पेटी मिळते आणि त्याच्यामध्ये काही भांडे मिळतात. तर इलेक्शनचं माहोल होतं, प्रचाराला गेलो होतो मी आमच्या गोंदिया क्षेत्राला, आणि तिथे एक माझी मावशी म्हणून त्यांच्याकडे मी थांबलो. त्या मावशीने मला सांगितलं, बेटा म्हणे का झालं म्हणे, काही म्हाताऱ्या सेविका होत्या, काही अनेक वाले होते, तर त्यांची लाईन एका साईडला लागली, विधवा बाईची समजा एका साईडला लाईन लागली आणि दुसऱ्या साईडला काही बाया लागल्या. आता या सेविकाने का केलं म्हणे, इकडे म्हणे रांग कम आहे, बाजूला गेली आणि ते कुंकू आहे, त्या सेविकाने कुंकू पुसलं आणि ती लाईन मध्ये लागली. लाईन मध्ये लागली, भांडे तर मिळालं. एक सावित्री होती, ज्या सावित्रीनं यमराजापासून आपल्या पतीचं प्राण आणलेलं होतं. दुसरी सावित्री आता सुरू होईल कोजागिरीमध्ये, बाजीरावजी माटेची सावित्री, आणि एक दुसरी सावित्री आणि आपली आई वाराणसी होऊन गेली, ज्या आईनं स्वतःचं प्राण आमच्या तुमच्याकरता बाबाला दिलं, ती आपली आई होती, आई वाराणसी होती. पेटी गिटी मिळाली, सगळं झालं.
आणि लगेच काही दिवस नाही गेले. पहा, तुम्ही ज्या तत्व तीन शब्द पाच नियमामध्ये म्हणता, स्त्रियांनी पतिदेवाला मुलाबाळांना वाईट शब्दात बोलू नये. आज पती आपला परमेश्वर आहे. पूजा करायची तर आपल्या पतीची करा. तो लाताना मारे, हाताना मारे, तरी तो आपला पती देव आहे. समजलं का? आणि थोडेसेच दिवस झाले आणि पतिदेवाची प्रकृती बिघडली. प्रकृती अशी बिघडली का पतिदेव यम राजामध्ये गेला. तिथे काही सेविका होती, त्याने बघितलं होतं, गवादार होते तिथे. तर पहा, सौभाग्याचं तुमचं कुंकू आहे, तुम्ही असं करा नको, कारण की बाबांनी जे आम्हाला तत्व शब्द नियम दिलाय, ज्या कातोडीमध्ये आम्ही आहोत त्याच्यामध्येच तुम्ही राहा. बोलायचं पुष्कळ आहे, परंतु वेळेचं महत्व आहे. मला पण वेळ आहे, असं नाही का मी मंडळाचा काही हे झालं तर पुष्कळ हे आहे. करिता आज मी तुम्हाला एकच विनंती करीन, आपल्या मुलाबाळाला चर्चा बैठकमध्ये घेऊन जा. तुमचा मुलगा एक तास अभ्यास नाही केले तर काही नाही होत. आज अशा अशा घटना घडल्या आहेत, तुम्हाला सांगतो, पुष्कळ घटना घडल्या आहेत. जर मुलाला तू किंवा मुलीला जर चर्चा बैठकमध्ये घेऊन गेलो तर तुम्हाला मुलावरती चांगला संस्कार मिळेल. अवश्य घेऊन जा. एक साडी कमी घाला. मुला मुलीकडे लक्ष दे, त्यांच्या एज्युकेशनकडे लक्ष द्या, तुम्ही त्यांच्या एज्युकेशनकडे लक्ष द्या. आणि बाबांनी दिले आहे तत्व शब्द नियम यांचं तुम्ही पण पालन करा आणि मी पण पालन करीन. एवढंच बोलून आपल्या शब्दाला विराम देतो. सगळ्यांना माझ्या नमस्कार, नमस्कार.